देशात खासगी टॅक्सी सेवेला केंद्र सरकारकडून लवकरच पर्याय उपलब्ध करून दिला जाणार आहे. मोठ्या शहरांमध्ये खासगी टॅक्सी सेवेचा वापर वाढलाय, मात्र खासगी टॅक्सी कंपन्यांविरोधात ग्राहकांच्या तक्रारींमध्ये सुद्धा मोठी वाढ झाली आणि त्यामुळे आता केंद्र सरकार लवकरच सहकार टॅक्सी सेवा सुरू करणार आहे.
ओला उबरला सरकारी टॅक्सीची टक्कर. केंद्र सरकार सुरू करणार सहकार टॅक्सी. सहकार मंत्री अमित शहांची लोकसभेत घोषणा. घरातून ऑफिस किंवा इतर ठिकाणी प्रवास करायचा असेल तर मोठ्या शहरांमध्ये ओला उबर सारख्या खासगी टॅक्सींचा वापर वाढलाय. आता केंद्र सरकार ही या खासगी टॅक्सींना टक्कर देणार आहे. देशात खासगी टॅक्सी सेवेला केंद्र सरकारकडून लवकरच पर्याय उपलब्ध करून दिला जाणार आहे. केंद्र सरकार देशात सहकार टॅक्सी सेवा सुरू करणार आहे. सहकार मंत्री अमित शहा यांनी लोकसभेत ही घोषणा केली. याचा कॅब चालकांसह ग्राहकांना देखील फायदा होणार आहे. सहकार टॅक्सी ही एक सहकारी राईड हेलिंग सेवा असणार आहे. ओला आणि उबरच्या धर्तीवर देशात सहकार टॅक्सी सेवा सुरू केली जाणार आहे. बाईक, तीन चाकी आणि चार चाकी वाहनांचा यात समावेश असेल. बाईक, कार आणि रिक्षा नोंदणीकृत असतील. चालकांना कुणालाही कमिशन द्यावं लागणार नाही. चालकांना थेट पैसे कमवता येणार आहेत. सहकार टॅक्सीमुळे प्रवाशांचा देखील फायदा होणार आहे. तर Indian Federation of App Based ट्रान्सपोर्टनं या निर्णयाचं स्वागत केलंय.
अमित शहाजीने जे कॅब ड्रायव्हर्सच्या संदर्भामध्ये कोऑपरेटिव्ह पद्धतीनं सहकाराच्या तत्वावरती ते कामधंदा चालवण्याच्या संदर्भात जी काही भूमिका घेतलेली आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. पण या स्वागताबरोबर आमचे दोन तीन प्रश्न आहेत जे महत्त्वाचे आहेत की जर कमिशन घेणार नाही हे बोर्ड तर मग ते बोर्ड चालवण्यासाठी, ते ॲप चालवण्यासाठी जो काही निधी लागेल तो हे केंद्र सरकार प्रोव्हाइड करणार आहे का?
तर सहकार टॅक्सीबाबत टॅक्सी चालकांमध्ये उत्साह असल्याचं पाहायला मिळालं. आपणही नोंदणी करून सहकार टॅक्सी चालू असं मत टॅक्सी चालकांनी व्यक्त केलंय.
तो आएगी तो हम लोग मार्केट में अगर रहेगी तो चलाएंगे, उसको लेंगे. जैसे ये गाड़ी लोन पे है, लेके चला रहे हैं, बैंक का हफ्ता भर रहे हैं, वैसे वो भी गाड़ी लेंगे, चलाएंगे और बैंक का लोन जो आएगा वो भरेंगे.
खासगी कंपनीच्या टॅक्सींच्या वाढत्या वापरासोबतच तक्रारींमध्ये सुद्धा वाढ झाली होती. रिक्षा टॅक्सी चालकांनी भाडं नाकारणं असेल किंवा ओला उबर सारख्या कंपन्यांची मनमानी असेल, यामुळे ग्राहक त्रासले होते. जर केंद्र सरकारची ही सहकार टॅक्सी सुरू झाली तर यातून ग्राहकांची सुटका होणार आहे. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.